आज पत्रकार परिषद जो घेतलेली आहे, तर मगा मागे एक दोन तीन दिवसापूर्वी पत्रकारांनी मंत्री साहेब संजय सावकारे यांना विचारलं होतं किंवा अनिल चौधरी यांनी तुमच्या संदर्भात असं म्हटलं, तर त्यांनी एक प्रश्न केला होता, अनिल चौधरी कोण? विषय असा होता की भाऊंचा पी ए पाटील म्हणून आहे, तो रजेवर म्हणजे बाहेर गेला होता आणि भाऊला पी ए पाहिजे होता अर्जंट. भाऊनी मला सुचवलं की मला एक चांगला पी ए शोधून दे, आणि माझ्याकडे प्रमोद सावकारे माझ्यासोबत आळत दुकानावरती राहायचा, आऊ भाऊसुद्धा राहायचा आणि प्रमोदही राहायचा माझ्यासोबत. ते दोघं माझ्यासोबत आळत दुकानावरती राहायचे. तेव्हा प्रमोदला मी विचारलं की अरे चांगला आपल्याला शोधायचा आहे भाऊंसाठी पी ए, आणि मी प्रमोदला सांगितलं, प्रमोदने मला सांगितलं की माझा भाऊ तिथं नोकरीला आहे, म्हणजे संजय वामन सावकारे हे मुंबईला एक साध्या कंपनीमध्ये पगारावरती होते. मग मी तिथं गेलो, त्यांच्याशी भेट घेतली प्रमोदच्या सांगण्यावरनं. मग त्यांना मी बोललो की भाऊंना चांगला पी ए पाहिजे आणि आम्ही तुम्ही चांगलं शिक्षण झालेलं आहे आणि प्रमोद सावकारे यांनी तुमचं नाव सुचवलं आहे. मग यांनी सांगितलं की भाऊ मला तिथं पेमेंट कसा करणार, कसा होईल, किती होईल, मला प्रश्न केला. मग मी त्यांना सांगितलं की तुम्हाला पेमेंटचं ॲडजस्टमेंट आपण भुसावळच्या ह्याच्यातून करून देऊ. तेव्हा ते इंजिनियर असल्यामुळे नगरपालिकेत एक इंजिनिअरिंग इंजिनियरच्या जागाही निघाल्या होत्या. मग त्याच्यात ते इंजिनियर म्हणूनही काम कराय करायचे, तो पेमेंट घ्यायचे. आणि एक केबलचं हे होतं, ते आपल्याकडे होतं त्यावेळेसचं, सलीम बी सी एन वगैरे, तर त्या केबलच्या ह्याच्यातून सुद्धा त्यांना तीस चाळीस हजार रुपये महिना मी द्यायचो. त्या संजय सावकारालाच नाही द्यायचो मी, प्रमोद सावकाराला सुद्धा द्यायचो. काही असा ग्रुप होता की बा त्याच्यातून जे पैसे यायचे ते मी मित्रांना देऊन टाकायचो, जे काम करायचे. भरपूरसे नावं आहेत पण मी ते सांगू इच्छित नाही, कारण की त्यांनी असं मला म्हटलं नाही की कोण अनिल चौधरी. मी यांना सांगतो की हा अनिल चौधरी आहे जो ज्याने तुम्हाला तिथून आणलं. दुसरा विषय, प्रमोद सावकारे झोपेच्या, आणि त्या झोपेच्या गोळ्या जेव्हा प्रमोद सावकारेने खाल्ल्या तेव्हा या खांद्यावरती प्रमोद सावकारेला हॉस्पिटलला घेऊन जाणाऱ्या डॉक्टर लोकांना मारलं मी त्या दिवशी की प्रमोदला कमी जास्त झालं नाही पाहिजे, आणि त्याचा त्या दिवशी जीव वाचवला. म्हणून मी सांगतो, संजय सावकारेला सांगतो, मी तो अनिल चौधरी.
प्रमोद सावकारे यांच्या घरी घटना झाली होती, चारशे अठ्ठ्याण्णव तीनशे सहा केस दाखल झाली होती. तेव्हा त्या केसमधून पूर्ण मदत करून त्या केसमध्ये आमच्या मावशी त्यांचंही नाव होतं आणि ताई त्यांचंही नाव होतं, त्यांचा आदरच आहे कारण की ते घरचे लोक आहेत, त्यांचंही नाव होतं. त्या केसमध्ये पूर्ण वेळ देऊन मृत्यूपूर्ण जबान होती त्या केसमध्ये, त्या केसमधून काढणारा त्या संजय सावकारेला सांगतो मी तो अनिल चौधरी. यांना यांनी बोलून तर दिलं अनिल चौधरी कोण, म्हणजे याला म्हणतात सत्तेची मस्ती, याला म्हणता आता माल वाढलेला आहे तर बोले वचन सुस्त आहे. तर अशा पद्धतीने म्हणजे भरपूरशा गोष्टी आहेत. त्यामध्ये परिस्थिती अशी झाली होती की प्रमोद सावकारे आज प्रमोद सावकारेमुळे आज संजय सावकारे मंत्री तुम्हाला दिसताय, कारण प्रमोद सावकारेने त्या भाऊ म्हणून माझ्याकडे शिफारस केली नसती मी मुंबईला गेलो नसतो आणि संजय सावकारे आज तुम्हाला मंत्री दिसले नसते. तर प्रमोद सावकारे माझ्या जवळचे होते आणि प्रमोद सावकारे माझ्यासोबत एक जिव्हाळ्याचं नातं होतं. मध्ये प्रमोद सावकारेची तब्येत खराब असताना, एवढे वाद असताना मी श्रीरामपूरला गेलो. श्रीरामपूरला त्याला आता आजार कोणता होता मला मीडियासमोर सांगायचं नाही, कारण आजार होत असतो, आजारी असतो माणूस. तर तेव्हा मी त्याला भेटून आलो. तेव्हाही संजय संजय सावकारेने त्याला आर्थिक मदत प्रमोदला केलेली नाही. प्रमोद तिथं असताना अडचणीत होता, आर्थिक मदत तेव्हाही केलेली नाही. म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य असं आहे की हा संजय सावकारे याचं काम निघालं की याला रिलेशन समजत नाही. संजय सावकारेने तीन वेळेस आमदार झाला, मंत्री एक वेळेस झाला, दोन वेळेस आमदार झाले, आता चौथ्या वेळेस आहे. तीन वेळेस त्याला कोणती पत्रकार परिषद आम्ही घेतली का? कारण तीन वेळेस त्याचा कुठलाही त्रास आम्हाला झाला नाही का त्याने असं काही केलं नाही. पण ही जी आता लास्ट आहे त्याच्यामध्ये त्याला असं वाटतंय की आता ही एकोणतीस मध्ये हे मोकळं होऊन जाईल, तर आता त्रास दिल्याशिवाय आपण आर्थिक कमाई करू शकत नाही, म्हणून त्याने गावातही लोकांना त्रास द्यायची सुरुवात केलेली आहे. काही लोक आहेत जे तुम्हाला बोलणार नाही, काही काही जे जिगरी मित्र होते त्यांचे खास किरण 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 असं काहीतरी नाव आहे, मला नाही माहित काय नाव, किरण महाजन हा सांगतात, पण किरण किरण नाव आहे. त्यांच्या समोर सुद्धा अंगावर गेले, त्यांना शिवीगाळ केली. काही लेडीज आहे त्यांच्या जागा तिथं कुठली तरी एक मोठा प्लॉट आहे, त्या प्लॉटवर मध्ये इतके भांडणं झाले.
की त्या ते भांडणं आता वेगळं आहे आणि आता त्याला त्याच लोकांची गरज आहे ज्या लोकांसोबत त्यांनी वागणूक बदलवली. भुसावळ शहराच्या प्रत्येक नगरसेवकाला आणि प्रत्येक याला आता दम दिला जातो की बघ तू असं केलं तर बिल नाही भेटणार. काहीने जर का फॉर्म भरला नगराध्यक्षासाठी, माझ्या माहितीनुसार काही लोकांनी नगरसेवकांनी इथल्या नगराध्यक्षासाठी फॉर्म भरला होता, कोणी भरला होता नगराध्यक्षासाठी फॉर्म? मला वाटतं काही पदाधिकारी त्यांनी नगराध्यक्षासाठी फॉर्म भरला होता. क्या रे तू नगराध्यक्ष का फॉर्म भरला क्या? म्हणजे अशी जो सत्तेची मस्ती जी आली आहे ती मस्ती आता मला बघायचीच आहे. येणाऱ्या काळामध्ये सत्ता कोणाची येईल जाईल, पण आयुष्यभर कडवा विरोध मी संजय सावकारेला करणार आहे. आणि जिथं जिथं त्यांची चूक होईल तिथं त्यांना माफी भेटणार नाही. त्यांनी तिथं काहीतरी बोलले की मी अनिल चौधरीचं काढलं, अरे तुला काय काढायचं काढून टाक, तुम्ही काय ठेवलं होतं शिल्लक? खोट्या गुन्ह्यात मला टाकून मला किती त्रास दिला, तुम्ही काही शिल्लक ठेवलं नाही आहे माझा विषय काढायचा. त्याच्यामुळे तू अनिल चौधरीकडे काढलं, तू काढूनच टाक माझ्याबद्दल काय काय सांगशील तू? दादागिरी गुंडगिरी याच्याशिवाय तुला सांगायला काहीच नाही. पण येणाऱ्या काळात खूप कडवा विरोध त्यांना राहणार आहे. राहिला विषय त्यांच्या संपत्तीचा, माझ्या माहितीनुसार संजय वामन सावकारे मंत्री साहेबांकडे आठशे कोटी रुपयाच्या वरती आज प्रॉपर्टी आहे. या भुसावळ शहरातली कमीत कमी शंभर कोटीची प्रॉपर्टी भुसावळ शहरात आहे वेगवेगळ्या ठिकाणी. राखाच्या याच्यामध्ये मोठा फ्लॅट घेतलेला आहे, मोठं काम चाललेलं आहे राखाचं, जे त्याच्यामध्ये काय ते बक्षीसमध्ये भेटला आहे का ते ती जागा त्याची होती, केस चालू होती का ते बक्षीस भेटलाय का काय भेटलं माहिती नाही, मोठं काम चालू आहे. कमीत कमी दोन तीन कोटीचा तीन चार कोटीचा प्लॉट असेल. नंतर राखा कन्स्ट्रक्शनची ज्यातला अशोका वाईन समोर मोठा प्लॉट घेतलेला आहे, अशोका वाईनच्या समोर जागा आहे, तोही प्लॉट काही पाच दहा कोटीचा आहे, आता तिथं किंमत असेल म्हणजे. आणि मुंबई, पुणा, गुजरात इथं दोन तीन मोठ्या कंपन्या आहेत. सुरेश न्याती म्हणून हा व्यक्ती त्यांची जी प्रॉपर्टी आहे ते प्रॉपर्टी कुठं कुठं इन्व्हेस्ट करायची, कुठं ठेवायची आणि तशा पद्धतीने या सर्वांचे नावं मी घेणार आहे. हे इलेक्शन संपलं की मी ईडीच्या ईडीकडे जाणार आहे आणि टोटल तक्रार माझी बनवणी चालू आहे. आणि मी माझ्या माझा मला विश्वास आहे की याच्यामध्ये नक्कीच म्हणजे तुम्ही राजकीय याच्यातून पैसे कमवून हे जे तुम्ही पैसे कमवतात हे राजकारणाच्या याच्यावरती, हे तुम्हाला उद्या भोगावं लागणार आहे. आणि मी ईडीकडे जाणार आहे आणि ही तक्रार देणार आहे आणि इथे सर्व मुख्यमंत्र्यांपासून सर्वांना तक्रार देणार आहे की यांची चौकशी करण्यात यावी. आठशे कोटीची प्रॉपर्टी माझ्या माहितीनुसार आहे. भरपूरसे आता पुण्यात काही फ्लॅट आहेत, नंतर गुजरातमध्ये आहे. आता टीम गेलेली आहे, टीम आता कागदोपत्र शोधते व्यवस्थित. लवकरात लवकर माझ्या आठशे कोटीच्या आसपास माझा अंदाज आहे, कदाचित जास्तही होऊ शकतं. तर हा सर्व विषय त्यांचा आहे. दुसरा विषय डॉक्टर निलेश महाजन यांच्यासोबत झालेला हायवे कॉन्ट्रॅक्टमधून कामातून कोणता लाभ घेतला, ठाण्यातील वागडे इस्टेटमध्ये प्रॉपर्टी व व्यवहार तिथं आहे त्यांचा. सुरत पुणे येथे असलेल्या कंपनी, आता त्या कंपनीचे नाव आपल्या दोन चार दिवसात पुढच्या याला एखाद्या वेळेस माझ्याजवळ येऊन जातील. आणि आठशे कोटीच्या आसपास त्यांनी मालमत्ता जमवलेली आहे. हे झालं चार टर्म त्यांनी जे हे केलं त्याच्यामध्ये. पण हे जे तीन तीन वेळेस तो जो होता वेगळा विषय होता, पण हे जे पंचवार्षिक आहे यांना असं वाटतंय किंवा सत्ता आपल्या हातून राहील उद्या नाही राहील, म्हणून यांनी भुसावळ नगरपालिका तरी कशी आपल्या हातात राहील, कारण भुसावळ नगरपालिकामध्ये मोठा फंड येणार आहे. जसं जो फंड मोठा येत असतो, समजा आता नाशिकला कुंभचा फंड मोठा येतो, तशा पद्धतीचा फंड इथेही मोठा येणार आहे आणि त्या फंडच्या माध्यमातून त्यांनी असा विचार केला आहे. हा सर्व विषय कोण अनिल चौधरी हा फोटो दाखवतो तुम्हाला मी, भरपूर फोटो आहे पण आता मला फक्त हा सापडला. कोण अनिल चौधरी हा माझा भाचा आहे. ह्या माझ्या भाच्याची तयारी करताय संजय सावकारे. टी शर्ट बघा, बनियान बघा, हे हे संजय सावकारे हे माझ्या मुलांना शाळेत न्यायचे, लहान माझे मुलं होते त्यांना शाळेत न्यायचे, आमचे तिकीट बनवायचे, आमची बॅग उचलायचे. आणि हेच आज आम्हाला शिकवत आहे की अनिल चौधरी कोण. हा मनुष्य असा आहे, हा कोणाचाच नाही आहे. सुरुवातीला संतोष चौधरीने यांना केलं, ते त्यांचे झाले नाही, मग नाथा भाऊंकडे गेले, नाथा भाऊंनी त्यांना दोन टर्म मदत केली, मोठं केलं, त्यांना प्रत्येक क्षेत्रात नाथा भाऊंनी सांभाळलं. आता नाथा भाऊजी राहिले नाही, आता तिसरीकडे गेलेत ते. आता तिसरीकडे किती वेळ राहतील, पण एक वेगळा मनुष्य आहे, कोणाचे उपकार जाणणार नाही, पण जो त्रास झालेला आहे तो कुठेतरी मनात राहून जातो. मी एक काम घेतलेलं होतं, मला वाटतं एका कंपनीकडनं सबलेट करणार होतो मी, साई पॅलेस हॉटेल आहे तिच्या समोरचं त्या भागातलं काम.
एक पण सत्तर ऐंशी लाखापर्यंत ते काम होतं, ते मी मुलांसाठी घेतलं होतं. मी त्यांना फोन केला किंवा ते सबलेट करून मी माझ्या मुलांसाठी घेतोय, पण तरी सुद्धा त्यांनी इंजिनियर पाठवून ते पुढचं काम होऊ दिलं नाही आणि ते काम माझं रद्द केलं. म्हणजे मुलं जिथं माझे पोट भरतील तिथं जर मी व्यवस्था करत असतो तर तुम्ही तेही करू देत नाही. आणि तेच काम योगेश पाटलाला परत टेंडर काढून इकडचं काम मी केलेलं आहे आणि माझंच काम इकडचं त्यांनी इकडे केलं. काय तर म्हणे अनिल चौधरी कामाजवळ जाऊन बसतात. दोन वेळेस मी आलो असेल तिथे, तुम्ही पाहिलं असेल, पत्रकारांना सर्व विषय माहीत आहे. मग आमच्या हातातून ते काम घेऊन घेतलं आणि योगेश पाटलाला दिलं आणि ते काम त्यांनी केलं. म्हणजे कोणाच्या पोटाचा रोजगार, कोणाच्या मुलांचे रोजगार हिसकायला हे कमी करत नाही, सगळं यांनाच पाहिजे. मी सांगतो या आज जो या पदावरती हा मनुष्य आहे याला फक्त प्रमोद सावकारे जबाबदार आहे आणि प्रमोद सावकारेमुळे हा पदावरती ते आज आहे. आज त्यांना वाटायला पाहिजे होतं की तुम्ही जर का एवढं मंत्रीपद भोगताय तर त्याला सुद्धा त्याचा सुद्धा विचार केला पाहिजे होता. पण हा मनुष्य असा आहे की हॉस्पिटलमध्ये प्रमोद सावकारेचे घरचे लोक ऍडमिट होते तेव्हा पाच हजार रुपये सुद्धा याने दिलेले नाही. ही ही तळमळीने सांगतो कशासाठी की मी जवळून पाहिलेलं आहे. या माणसाला माणुसकी नावाचा विषय याच्यामध्ये नाही. याला यांना कळत नाही, यांचं रक्त पाणी झालेलं आहे. म्हणजे ज्या माणसाने संतोष चौधरीनं जीवाचं रान करून इतका मोठा पैसा उभा करून सगळं उभं करून यांना निवडून दिलं, साधं मागच्या वेळेस त्यांना रावण म्हटलं होतं कुठल्या तरी याच्यामध्ये, लाज वाटली पाहिजे त्याला मोठ्या भाऊला माझ्या रावण म्हणताना. त्यावेळेस मी जरा गणगणित होतो म्हणून मी जास्त बोलू शकलो नाही. पण आणि राहिलं दुसरे, हे जो चंगू मंगू छोटे मोठे बोलणार आहेत यांना थोडं बाजूला ठेवून देऊ आपण, कारण की हे यांना मुलासारखे वागवले, मला दुःख होतं यांना उत्तर देताना, यांना बाजूला ठेवू. हाच जो टार्गेट समोर आहे मंत्री, याच्याशीच आपण बोलू.